प्रेक्षकांनो, आपण पाहतात thet varta आणि आजचा प्रश्न आहे, शिक्षण आता विकत घ्यायचं की मिळवायचं? एकेकाळी म्हणत असत, शिकलेला समाज जागृत समाज. पण आज शिक्षण म्हणजे एका श्रीमंतांचा व्यवसाय आणि गरिबाचा न मिळणारा हक्क बनला आहे. शाळा आणि कॉलेज महागडं झालंय. प्रवेशासाठी लाखोंच्या देणग्या, खाजगी शिकवणुकीशिवाय विद्यार्थी मागे. सरकारी शाळांमध्ये शिक्षक कमी, सुविधा शून्य. मुलांना शिकवण्यासाठी आई वडील कर्जबाजारी होत आहेत. अनेक गरीब विद्यार्थ्यांना हुशारी असूनही कॉलेजच्या दारातच थांबावं लागतं. प्रश्न विचारायलाच हवा, शिक्षण हे हक्क आहे की लक्झरी? सरकार फक्त घोषणांपुरतं का बोलतंय? आणि खाजगी शिक्षण संस्था गरिबांवर अन्याय करतायत का? भारत ज्ञानभूमी म्हणवतो, पण ज्ञान आता फक्त पैशात मिळतं. शिक्षणाचं व्यापारीकरण थांबवायचं असेल तर आपण सर्वांनी आवाज उठवायला हवा. thet varta सांगते, जोपर्यंत शिक्षण सर्वांसाठी सुलभ आणि समान होत नाही तोपर्यंत प्रगती फक्त निवडकांच्या खिशात राहील. पाहत रहा thet varta. धन्यवाद.